मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रासमोर एक खोटं वक्तव्य जाहीरपणे केलेलं आहे त्यांनी सांगितलं की तामिळनाडू सरकारनी एक याचिका सर्वोच्च न्यायालयात केली होती त्रिभाषा धोरणाला विरोध करणारी हिंदी भाषा ही तिसरी भाषा म्हणून आम्ही राबवणार नाही अशी असं त्यांनी मागणी केली होती असं सुद्धा सांगण्यात आलं आणि ती याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळलेली आहे आता त्रिभाषा सूत्र हे सगळीकडे केंद्रीय स्तरावर स्वीकारल्यामुळे आम्हाला तीन भाषांचं सूत्र करावंच लागेल आणि हिंदी भाषा त्यासाठी आणावी लागेल असं त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला होता तो, तो पूर्णपणे खुटारडेपण आहे आणि त्यामुळे त्यांनी असं खुटं वक्तव्य करून महाराष्ट्राची दिशाभूल करू नये मराठी जनांचा अपमान करू नये आणि त्यांनी जे कुटारडे वक्तव्य केलेलं आहे त्याचा आपण विचार केल्यास त्यांना राज्यपालांनी जी संविधानिक शपथ दिलेली आहे त्या शपथेचा सुद्धा तो भंग ठरतो आणि म्हणून त्यांनी महाराष्ट्राची महाराष्ट्राच्या लोकांची माफी मागितली पाहिजे आणि भाषा ज्या आहेत त्या जोडणाऱ्या असल्या पाहिजे जोडण्यासाठी आणि राजकारणासाठी भाषांचा वापर करणं अत्यंत चुकीचं ठरू शकते भारतामध्ये जी भाषिक विविधता आहे ती आपली ताकद आहे आणि ती कायम राहिली पाहिजे एका राज्यासाठी दुसरा नाही आणि काही राज्यासाठी दुसरा नाही असं का केलं जात आहे याचं उत्तर देवेंद्र फडणवीस यांनी दिलं पाहिजे मराठी शाळा मरत आहेत साधारणतः सोळा ते सतरा हजार मराठी शाळा मरण्याच्या म्हणजे बंद होण्याच्या पातळीवर पोहोचलेल्या आहेत शाळांना निधी दिला जात नाही शाळांची मराठी शाळांची जी आहे ती मुस्कट दाबी केली जात आहे त्याच्याबद्दल त्यांनी काम केलं पाहिजे आणि बोललं पाहिजे परंतु तसं ते करताना दिसत नाही त्यामुळे त्यांना आम्ही कायदेशीर नोटीस पाठवून त्यांनी जे चुकीचं वक्तव्य केलेलं आहे महाराष्ट्राची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याबद्दल माफी मागितली पाहिजे अशी कायदेशीर नोटीस दिलेली आहे त्यांनी जर नोटीसला उत्तर दिलं नाही सात दिवसात त्यांनी त्याच्याबद्दलच वक्तव्य काही केलं नाही तर आम्ही न्यायालयात सुद्धा जाण्याचा मार्ग आम्ही मोकळा ठेवला महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या न्यूज फिफ्टीन मराठी या चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा तसेच इंस्टाग्राम आणि ट्विटरवर फॉलो करायला विसरू नका न्यूज फिफ्टीन मराठी आवाज जनसामान्यांचा